का परी बाळा?
या, या. अरे, ये की इकडे, मामा आलाय. पाणी आण मामाला.
आता गार पाणी मस्त पैकी. एवढा मामा उन्हात ना आलाय ताणून आणि कुशाली तू खेळत बसली होय.
कुठे गेलता हो?
गेलतो पलीकडच्या गावाकडे.
होय?
हम्म.
कसं काय अचानकच? फोन बी नाही केला मला.
काल आलेलो, तुम्हाला माहित नाही का? काल घेऊन गेलो, मग आता म्हणलं जात जात आपलं जावं सहजासहजी इकडून.
कशाला आलता?
आता माझ्या बहिणीचं घर आणि कशाला आलता म्हणजे? येतच नाही का आम्ही?
यायचा कुठे विषय, पण सांगतो फोन करून ह्याच्यासाठी आलो, त्याच्यासाठी आलो.
चाललो होतो, शेजारच्या गावी गेलतो लग्नाला.
होय.
म्हणलं जात जात जाऊन यावं.
लग्नाला आलता असं म्हण की.
हा, आवर्जून तुमच्याकडे यायला आम्हाला काय काम नाही काय?
हा, तर लयच कामाचं आहेस तू. परी बाळा, या. पाणी मामाला राहू दे.
ये की बाळा. लगा पाणी दे की लगा, ताण लागली लगा. पप्पा अजून वरून दाब द्यायला लागलाय आम्हाला. तांब्यात दे, पेल्यात देऊन काय ताण जायची आमची? तांबे तर आणून ठेवत जावा घरात, पेला आणून ठेवले तर कधी जायची ताण येणं?
तू सारखाच येतो, तुला कुठं सारखंच हे करावं पाणी.
मग काय मी काय कोंबडा बिमडा आहे काय चोचा मारून पाणी प्याला?
सारखाच येतोय, तुला काय?
आम्ही दिले लग्नात काय तांबे फोडून टाकलं ऐकलं?
पाणी आण आणि वत नरड्यात आणि कर गार नरड त्याचं.
वा वा वा, मेवण्याचा मान सन्मान.
अरे 8-15 दिवसाला टपकतो, त्यामुळे विचारावं लागतं कशासाठी येतो.
पडा का जाईना, आम्हाला काम आहे काय तेव्हा? बहीण एवढी जर स्वादिष्ट स्वयंपाक बनवते, इथंच खायचं जायचं इथे.
स्वादिष्ट? मग तू आला तर स्वादिष्ट आहे.
आधी मध्ये तुम्हाला काय दगड आहे ती काय खायला?
दगड आहे ते.
हा?
काय ती जेवण आणि काय?
ओ, बहिणी पुढे म्हणून दाखवा बरं आमच्या, उगं दिली काय तुम्हाला?
ती घरात नाही, नको टेन्शन घेऊन, बाहेर गेली शेजाऱ्याकडे.
असं झालंय होय.
हा.
अरे.
बाहेर गेली म्हणतो तर तू काय?
त्यानं तरी एवढा आवाज यायला लागलाय, नाहीतर काय आवाज येतोय? म्याव मांजर होता असं गप गुमान असतंय असं.
लय नको, लय नको टापा मारू नको.
म्हणलं.
इथं बी तुझा लय आवाज वाढायला लागला, घरी गेल्यावर कळेल की.
अरे बाळा, पप्पाला समजावून सांगायचं काय? हा, मामा आहे शेवटी, समजावून सांगायचं काय?
ये पाणी आण, नाहीतर राहून दे तिकडं.
राहू दे पाणी.
राहू दे.
बाळा, बोलायचं नाही का मामा संग?
पाणी आलं असेल, पाणी पिलं असेल ती, राहून दे.
ए, राहू दे बाळा, ये.
चलत चलत दोन चार माणसाला घोडं लावलं असतं, बिसलेरी बिसलेरी.
हा.
लय बुरट.
उन्हातान्हाचं काय कामच नाही.
आणि इकडे तू इकडे बाळा.
पप्पाकडे शिकलो तुझ्या.
अरे इकडे बाळा.
अरे राहू दे म्हणजे काय?
ये इकडं.
कुणाचं कुरकुर आणलं? पप्पानं आणलं असेल चलत चलत कुणाचं डिस्काउंट घेऊन.
दुसऱ्याचं सांग तू, तू नाही आणलं खायला काय? आला रिकाम्या हाताने.
आणलं की. ए, कुठं आहे?
हा, कुठं आहे?
पिशवी माझ्या गाडीला आहे.
हा.
आणा जावा, ते आम्हाला उचलत नव्हती म्हणून.
जाऊ द्या, उचलत नव्हती ना, तर काय आता पोतच भरून आणलंय तो. आणि बघ ही मामा तुझा बुरटा काय म्हणतोय, पिशवी उचलायची नाही म्हणे, गाडीला अडकवली. आहे की नाही?
होय रे मामा, काल आपण गावात गेलतो आणि मामीला साडी आणली होती. असली का साडी घालून आणली?
ए, आपण कुठं काल गावात गेलतो? गावात काय साडी आणायला गेलतो काय? कुठं बोलती? तुझ्या सपना बिपनात साडी आणली असेल मी. कुठं आणली साडी काल? आपण फिरायला गेलतो गावात.
अरे मामा, का खोटं बोलतो? काल तर आपण साडी आणायला गेलतो तर पिवळ्या कलरची, असली का साडी घालून आणली?
अहो, तुम्ही तर काल मोकळ्या हाताने घरी आला तो आणि साडीचा काय विषय आहे?
कुठं साडीचा काय विषय आहे? का ते
परी म्हणत नाही का, पिवळी साडी आणली होती दुकानात ना.
पिवळ्या नाही, ते स्वप्नात आलो असेल का? मी सारखा इथं इथं जातोय, त्याच्यामुळे दुसरं काय तवा का मला का?
बोलते काय परी मग?
हे माझा किसा मोकळा असतो, जावा बघल तवा आणि साडी पिवळी, वा वा.
इथं काय बी बोला, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते आता.
म्हणजे आता हे असलं आहे का इथं आणून?
हा मग.
ते बारक्या बाळा जायचं.
साडी कुणाला दिली तुम्ही?
अगं नाही, अगं मला तू माहित आहे ना, मी तुला आणायचं म्हणतो 10 वेळा विचारतो तुला काय आणून काय नाही. साड्या लोकांना द्यायला मला यायला लागले का नेऊन कुठं?
चला, घरी चला, दाखवते तुम्हाला.
अगं आहे की.
घरी चला, दाखवते.
का रे मामा, म्हणून तर मला आईस्क्रीम वर आईस्क्रीम चालली. साडी घेताना मी तिथंच होती की. मामी हो का, किती खोटं बोलतोय मामा. हा ना, ह्याला घरी गेल्यावर.
बरी भांडण लावली तू आमच्यात, आता काय खरं नाही माझं. अगं नाही.
चहा प्यायचं नाही काय?
नको चहा तुमचा चांगला परिणाम चहा पाजला.
घरी गेल्यावर किती?
नको.